नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल अशोकराव थोरात तुम्हाला आज सॉईल सेन्सरबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर तुम्ही असं soil senor यापूर्वी पाहिलं आहे का? तर सॉईल सेन्सरचं नेमकं काम काय असतं, ते कशा प्रकारे कार्य करते, मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर हा फायलोचा आपला एक soil senor आहे, त्याला आपण निरो नाव दिलेलं आहे. तर हे मुळात मुख्यतः काय करतं माहिती आहे का, जमिनीमधला जेवढा ओलावा आहे, जेवढी आर्द्रता आहे, पाण्याचं प्रमाण आहे, ते सांगण्याचं काम करत असतं. त्याची वर्किंग कशी आहे, तर याला एक खालून वायर कनेक्ट असतं आणि हे पूर्ण बॅटरी ऑपरेटेड. हे दोन प्रकारचे सेन्सर म्हणजे दोन डेप्थवर वेगवेगळ्या खोलीवर ते आपण ॲडजस्ट केलेले असते. एक रूट झोनला जे की जे आपले ॲडव्हान्स रूट असतात, जे की आठ इंचापर्यंत आपण डीप केलेले आहे, आणि दुसरा आहे अठरा इंचापर्यंत जे की टॅपरूट सिस्टम असते. या दोन सेन्सर टाकण्याचं कार्य हेच आहे की ज्यावेळेस आठ इंचवरचं जे सेन्सर आहे, सुरुवातीला पाऊस वगैरे पडला, जमीन ओली असली तर आपल्याला कळून जातं की आठ इंचावर ओलावा मॉइश्चर आहे. पण काही काही वेळेस जमिनीमध्ये पाणी पर्क्युलेशन होत नाही, त्यामुळे आपण अठरा इंचावर पण एक सेन्सर टाकलेला आहे, जेणेकरून पाण्याला कधी कधी पाऊस पडून बी पिकाला पाण्याची गरज असते ते दर्शवते आणि ते आपल्याला एक मोबाईल ॲपमध्ये दा त्याची माहिती देतं आणि त्यानंतर आपण पाणी देण्यासाठी म्हणजे पिकाला जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं पाणी देऊ शकतो. धन्यवाद.